छत्रपती शिवाजी महाराजांची संपत्ती किती होती हे तुम्हाला माहीत आहे का? छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते आणि त्यांची संपत्ती केवळ आर्थिकदृष्ट्या मोजता येणारी नव्हती, तर ती त्यांच्या सैनिकी कौशल्यात, राज्यकारभारातील कुशलतेत आणि प्रजेवर असलेल्या प्रेमात होती. तरीही ऐतिहासिक दृष्टिकोनातून त्यांच्या आर्थिक संपत्तीबाबत काही नोंदी सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आधुनिक रुपया नव्हता, पण आर्थिक व्यवहारासाठी विविध प्रकारच्या नाण्यांचा उपयोग केला जात असे. त्या काळातील चलन आणि नाण्यांची व्यवस्था मुख्यतः स्थानिक आणि प्रादेशिक स्तरावर वेगवेगळी होती. शिवाजी महाराजांनीही स्वतंत्र स्वराज्य स्थापनेनंतर आपले स्वतंत्र चलन प्रचलित केले. 1. शिवाजी महाराजांच्या काळातील नाणी. होण. सोन्याच्या नाण्याला होण म्हणत असत. हे एक महत्त्वाचे आणि उच्च मूल्याचे नाणे होते. चांदीची शिवराई. चांदीच्या नाण्याला शिवराई म्हणत. हे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत प्रचलित करण्यात आलेले होते. या नाण्यांवर देवतांची चिन्हे किंवा शिवाजी महाराजांचे नाव कोरलेले असे. पैसा. तांब्याच्या नाण्याला पैसा म्हणत असत. हे कमी मूल्याचे नाणे दैनंदिन व्यवहारासाठी वापरले जात असे. 2. इतर प्रचलित नाणी. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेपूर्वी आणि त्यांच्या राज्याभिषेकानंतरही मुघल, आदिलशाही आणि निजामशाही नाणी काही प्रमाणात प्रचलित होती. त्यामध्ये प्रमुख नाणी रुपया, मुघल साम्राज्याने सुरू केलेला रुपया, जो चांदीपासून बनवला जात असे. दम्मा आणि दिरम, कमी मूल्याची तांब्याची किंवा कांस्याची नाणी. 3. शिवाजी महाराजांचे चलन स्थापनेतील योगदान. स्वराज्य स्थापनेनंतर शिवाजी महाराजांनी स्वतंत्र चलन तयार केले, ज्यामध्ये शिवराई हे नाणे प्रसिद्ध आहे. त्यांनी या नाण्यांवर छत्रपती शिवाजी महाराज असे नाव कोरून स्वातंत्र्याचे प्रतीक निर्माण केले. 4. चलन व्यवस्थापन आणि आर्थिक धोरण. शिवाजी महाराजांनी आर्थिक व्यवहार सुकर करण्यासाठी सुव्यवस्थित महसूल प्रणाली तयार केली. व्यापार, महसूल आणि युद्धातून मिळालेली संपत्ती स्वराज्याच्या संरक्षण आणि प्रगतीसाठी वापरण्यात आली. त्यांनी सोनं, चांदी आणि धातूंच्या मूल्यांवर आधारित चलन प्रणाली ठेवली, जी राज्यातील व्यापारी आणि सामान्य जनतेसाठी सोयीची होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात रुपया आधुनिक स्वरूपात अस्तित्वात नसला तरी सोनं, चांदी आणि तांब्याच्या नाण्यांचा वापर प्रचलित होता. त्यांनी स्वतःचे स्वतंत्र नाणे सुरू करून स्वराज्याचा आर्थिक पाया मजबूत केला आणि स्वातंत्र्याचे प्रतीक निर्माण केले. मालमत्ता व संपत्तीचा प्रकार. कोषागार. शिवाजी महाराजांनी अनेक किल्ल्यांवर कोषागार निर्माण केले होते. अफजलखानाच्या पराभवानंतर मुघल आणि आदिलशाही किल्ल्यांवरून त्यांनी मोठ्या प्रमाणात धन संपत्ती मिळवली होती. लुटीतील संपत्ती. स्वराज्य स्थापनेसाठी मुघल व आदिलशाहीच्या प्रदेशांमधून लुटलेल्या संपत्तीनेही राज्य मजबूत झाले. किल्ले आणि संसाधने. शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत सुमारे 300 किल्ले होते. प्रत्येक किल्ल्यावर सैनिक, शस्त्रसामग्री, अन्नधान्य आणि आर्थिक संपत्ती साठवलेली असे. रायगड किल्ल्याचा कोषागार अत्यंत संपन्न होता, जिथे मोठ्या प्रमाणात सोने, चांदी, रत्ने व मौल्यवान वस्तू साठवलेल्या होत्या. शिवाजी महाराजांनी मिळवलेली संपत्ती ही फक्त वैयक्तिक उपयोगासाठी नव्हती, ती स्वराज्याच्या संरक्षणासाठी आणि प्रजेसाठी वापरली जात असे. त्यांनी प्रजेला आर्थिक सवलती दिल्या आणि गरिबांच्या कल्याणासाठी संपत्ती खर्च केली. त्यांनी अफाट सैन्य उभारले, ज्यासाठी त्यांची आर्थिक ताकद महत्त्वाची ठरली. शिवाजी महाराजांच्या संपत्तीचे अचूक मूल्य ठरवणे कठीण आहे, कारण ती संपत्ती मुख्यतः सोनं, चांदी, हिरे, रत्ने आणि भौगोलिक संसाधने यावर आधारित होती. काही ऐतिहासिक नोंदीनुसार रायगड किल्ल्यावर साठवलेली संपत्ती कोट्यवधींच्या मौल्याची होती. असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांची संपत्ती जमा करून ठेवली असती तर एक भला मोठा सोन्याचा किल्ला उभा राहिला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपत्ती स्वराज्यासाठी आणि स्वराज्यातील लोकांसाठी वापरली गेली.
शिवाजी महाराजांची संपत्ती हे त्यांच्या दूरदृष्टी, कुशल नेतृत्व आणि प्रजाहित दक्षतेचा परिणाम होता. ती संपत्ती फक्त आर्थिक नव्हती, तर ती सांस्कृतिक, सामाजिक आणि सैनिकी सामर्थ्यातूनही परावर्तित होत होती. त्यांच्या संपत्तीची खरी किंमत त्यांच्या आदर्शांनी आणि स्वराज्य स्थापनेतील योगदानाने ठरवली जाते. तर ही होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपत्ती विषयाची थोडक्यात माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपले रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.